हो.
त्याला भारी आयडिया नाही?
हा.
मजुरी वाचते नाही?
हो, मजुरी वाचते, मजूरदाराला पैसे जास्त जाते.
आता हे घरच्या घरी का?
घरच्या घरी.
दिवसभरामध्ये किती?
1 एकर कोळपण होते.
1 एकर?
हो.
गबाळ निघतं का पूर्ण?
हो हो, पूर्ण.
तर हे मशीन केवढ्याला आणलं हे?
ही मशीन 1,500 रुपये.
कुठं बनवलं?
हे जुन्नरला भेटत.
जुन्नरला भेटतं?
हो.
मग एका याच्या फेऱ्यामध्ये दोन लाईनी का एक लाईन?
एक लाईन जाते.
म्हणजे काय गबाळ पण निघतं आणि मुळ्या पण मोकळ्या होतात.
मशागत होते ना. हो.
एक माणूस किती काम करतो म्हटले?
एकरभर होते.
एकरभर होते.
हो.
मजुरांची बचत, पैशांची बचत.
हो.
बरं आहे, बरं आहे. काय मुख्यमंत्री कोण पाहिजे, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस?
<laughs> मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस.
फडणवीसच पाहिजेत.
हो.
तालुक्याचे आपले आमदार कोण निवडून आले?
आता शरददादा सोनवणे.
काय योग्य झालं का अयोग्य झालं?
नाही, व्यवस्थित झालं. दादा एक नंबर माणूस आहे.
एक नंबर माणूस आहे.
हो.
बाकीचे?
आणि बाकीचे पण आता काय.
दादा कामाचा माणूस.
हो.
काय नाव तुमचं?
पांडुरंग जोशी.
गाव कुठलं?
मांडव.
मांडवे.
हम्म.
मग इकडे हे काही कॉन्ट्रॅक्ट घेतं का असं?
नाही नाही, इथं 15 वर्ष झाले.
मग यांच्याकडे कामालाच यांच्याकडे.